पुढच्या बातमीकडे वळूया. VASAI-विरार महानगरपालिकेच्या इंजिनियर्सनी अनधिकृत बिल्डरांसोबत मद्यधुंद अवस्थेत डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. VASAI च्या समुद्रकिनारी ही जंगी पार्टी झाल्याचं समजतं आहे. बिल्डरांच्या बांधकामावर कारवाई करण्याऐवजी त्यांच्यासोबतच हे बेधुंद डान्स करताना दिसत आहेत. नऊ इंजिनियर्सना निलंबित करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच पालिका आयुक्त सतीश लोखंडे यांना जाग आली. त्यांनी नऊ इंजिनियर्स आणि काही कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे.
हा व्हिडिओ साधारण एक महिन्यापूर्वीचा होता आणि एका कॉन्ट्रॅक्ट engineer ची पा बर्थडे पार्टी होती आणि त्याच्यामध्ये सर्व कॉन्ट्रॅक्ट engineer सामील होते ते व्हिडिओ दिसतो. आणि सार्वजनिक ठिकाणी शासनामध्ये जो कर्मचारी काम करतो त्यांनी जबाबदारीने वागणं आवश्यक आहे आणि यांच्या अशा वागण्यामुळं महापालिकेची बदनामी झाली आहे, म्हणून त्यात कॉन्ट्रॅक्ट engineer असल्यामुळे त्यांना मी बडतर्फ करून टाकलं.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. रिपोर्टर प्रसेनजित इंगळे सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं. प्रसेनजित, बिल्डरांसोबत पार्टी करतायत हे इंजिनियर्स, निलंबनाची कारवाई आता होतीये पालिका आयुक्तांकडनं, मात्र VASAIमध्ये सध्या याबद्दल काय चर्चा चालू आहे?
आज सकाळपासून हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. VASAI-विरार महानगरपालिकेचे जे engineer आहेत त्यांच्यावरती अनधिकृत बांधकामावरती कारवाई करणं अपेक्षित आहे.
हम्म
हेच engineer स्वतः अनधिकृत बांधकामाचे जे माफिया आहेत, चाळ माफिया आहेत, बिल्डर यांच्या जोडीला पार्टी करत. स्वरूप खानोलकर म्हणून जे मुख्य अभियंता यांच्या वाढदिवसाची ही पार्टी आयोजित करण्यात आली आणि मिळालेली माहिती आहे की एका बिल्डरने, अनधिकृत बिल्डरने ही पार्टी ऑर्गनाईज केली होती आणि VASAIच्या समुद्रकिनारी ही पार्टी ऑर्गनाईज. यातील जे व्हिडिओमध्ये जे सर्व कर्मचारी दिसत आहेत ते नाचताना हे सर्व महानगरपालिकेचे ठेका engineer आहेत. पालिका आयुक्तांनी आज रविवार असताना सुद्धा, म्हणजे महापालिकेचं कामकाज बंद असताना सुद्धा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या बारा जण, म्हणजे नऊ engineer, एकूण बारा जण आहेत त्याच्यामध्ये, पालिका आयुक्तांनी नऊ engineer आणि तीन कर्मचारी असे टोटल पूर्ण बारा जणांना निलंबित केलं आणि अनिश्चित काळासाठी निलंबित केलेलं आहे.
हम्म
आणि ह्या व्हिडिओमुळे, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे लोकांमध्ये महानगरपालिकेसंदर्भात जो संभ्रम होता, महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत अनधिकृत बांधकाम हे आधीच बदनामीच्या छायेखाली आहेत आणि हा व्हिडिओ आधी व्हायरल झाल्यामुळे लोकांच्या मनात अशी प्रतिक्रिया निर्माण झालेली आहे की की महापालिका कर्मचारी आणि जे अनधिकृत बांधकाम बिल्डर यांचं साटरलोटं असल्याचं या व्हिडिओवरून सिद्ध होत आहे.
बरोबर, बिलकुल प्रसेनजित, आणि हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. लोक देखील म्हणतायत आता की पालिकेची प्रतिमा जी आहे ती आणखीन मलिन होतीये, मात्र या सगळ्यानंतर काही ठोस कारवाई यावर होणार का? फक्त निलंबन करून भागेल का?
या संदर्भात पालिका आयुक्तांशी आमचं बोलणं झालं तर त्या पालिका आयुक्तांनी सांगितलं की आम्ही हा व्हिडिओ तपासतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ महिनाभर पुराणा आहे, जुना आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये एडिटिंग वगैरे केल्याचं असं पालिका आयुक्त म्हणाले. आणि या सगळ्यानंतर जर हे खरोखर अशा प्रकारच्या काय कृत्य झालं असेल तर ते शोभनीय नाहीये आणि ह्यांना आम्ही कडक कारवाई करू असं आश्वासन पालिका आयुक्त सतीश लोखंडे यांनी दिलेलं आहे.
बिलकुल प्रसेनजित, thank you ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल.